माझे साहेब गजानन चिकणे, अगदी महाविद्यालयाचे विद्यार्थी ते पत्रकार आहेत. श्री गणेश पाटील, भागवत चोपडे सर,
एक मिनिट. चंदू. एक मिनिट, एक मिनिट.
सिद्धेश्वर गिरी, सोमनाथ नागोरे, महादेव नरवटे, कल्याण वाघमारे.
हा, एक मिनिट, इकडे पहा.
थोडासा त्रास.
आपल्या सर्वांचे या ठिकाणी
लांब.
मागून यामध्ये
थांबा तुम्ही.
करण्यासाठी मी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर वसंत सातपुते सरांना विनंती करते की आपण साहेबांचे या ठिकाणी स्वागत करावं. स्वागतासाठी यांच्या हस्ते साहेबांचे या ठिकाणी स्वागत होत आहे. तसेच वसंत सातपुते सरांचं स्वागत करण्यासाठी स्वागत करावं. तसेच IQS आणि
क्वालिटी अश्युरन्स सेल म्हणजेच अंतर्गत गुणवत्ता हमी कक्ष, कैलासवासी रमेश वरपूडकर महाविद्यालय Sonpeth यांच्यामार्फत आयोजित पत्रकार सन्मान सोहळा या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि हनुमान शिक्षण प्रसारक मंडळाचे कोषाध्यक्ष रामेश्वरराव कदम साहेब, महाविद्यालयाचे प्राचार्य वसंत सातपुते सर, सर्व सन्माननीय पत्रकार, संपादक, सर्व प्राध्यापक बंधू भगिनी, आपणाला माहिती आहे की आज दर्पण दिन हा महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो आणि दर्पण दिनाबरोबरच मराठी पत्रकारिता दिन म्हणून सुद्धा हा साजरा केला जातो. त्यानिमित्तानं आपल्या महाविद्यालयाच्या जे काही विविध उपक्रम असतात त्याच्या अंतर्गत हा एक उपक्रम आपण घेतो की आपल्या भागात जे काही पत्रकार किंवा संपादक जे काम करतात, समाजोपयोगी काम करतात, त्यांचा कुठंतरी सन्मान झाला पाहिजे. या हेतून आपण 1-2 वर्षाला किंवा दरवर्षी जसं शक्य होईल तसं सर्व पत्रकार बंधूंना या ठिकाणी आमंत्रित करून आपण त्यांचा सन्मान करत असतो. आणि आपल्याला माहिती आहे की पत्रकारांची भूमिका काय असते, याबद्दल मी काही जास्त बोलणं संयुक्तिक होणार नाही. पण याला लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पाहिलं जातं. त्यांचं योगदान खूप मोठं असतं आणि निश्चितच आपला जो काही Sonpeth परिसर आहे त्या Sonpeth परिसराला चांगल्या पत्रकारांची खूप गरज आहे आणि आपले जे काही Sonpeth परिसरातले पत्रकार बांधव आहेत त्यांनी खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी काम केलेलं आहे आणि त्यांच्या कामाची दखल आपल्यासारख्या शैक्षणिक संस्थेने घेणं हे आपलं एक काम आहे. आपल्यासुद्धा विविध उपक्रमांना ते प्रसिद्धी देत असतात. जे काही महाविद्यालयाची प्रगती आपण पाहतो, जे काही विविध उपक्रम आपले महाविद्यालयात होतात ते लोकांपर्यंत, समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम हे पत्रकार बंधू करत असतात आणि त्यामुळं आपण त्यांच्या एक ऋण म्हणा किंवा त्यांचा सन्मान या ठिकाणी करू इच्छितो. यामुळं आपण हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी मी दर्पण दिनानिमित्त सर्व पत्रकार बंधूंना परत एकदा या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि आपण सर्वजण आमच्या आमंत्रणाखातर इथं आलात त्याबद्दल मी या ठिकाणी IQACचा समन्वयक म्हणून आपले आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.
यानंतर आज आपण ज्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे तो म्हणजे पत्रकार बंधूंचा सन्मान सोहळा. आता विशेष सत्कार आपण या ठिकाणी आज या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. तर या सर्व पत्रकार बंधूंचा सत्कार, त्यांचा सन्मान महाविद्यालयाचे या हनुमान शिक्षण प्रसारक मंडळाचे कोषाध्यक्ष आदरणीय रामेश्वरराव कदम साहेब आणि तसेच महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय डॉक्टर वसंत सातपुते सर, तसेच IQACचे कोऑर्डिनेटर डॉक्टर मुकुंदराज पाटील सर यांच्या हस्ते सर्व मान्यवरांचा या ठिकाणी सन्मान सोहळा होणार आहे. तरी मी या ठिकाणी सर्वप्रथम या ठिकाणी शिवमल्हार वाघे
नाही बोला
यांचा सत्कार करण्यासाठी मी रामेश्वरराव कदम साहेब आणि प्राचार्यांना विनंती करते.
हा.
सत्कारासाठी शाल, डायरी आणि श्रीफळ. यांचे स्वागत करण्यासाठी मी महाविद्यालयाचे माजी प्राचार्य आदरणीय कचवे सरांना विनंती करते की आपण पत्रकार चिकणे सरांचा या ठिकाणी सत्कार करावा.
सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी संस्था असेल, संस्थेच्या वेगवेगळ्या जे काही युनिट आहेत, युनिट असतील, विद्यालय असतील, सर्वांच्या कार्यक्रमांना खूप चांगल्या पद्धतीनं प्रसिद्धी देण्याचं काम सर्व पत्रकार बंधूंच्या मार्फत या ठिकाणी होत असतं. तसेच साठी मी आंबोरे सरांना विनंती करते की आपण ठिकाणी आंबोरे सरांना विनंती करते की आपण सरांचं या ठिकाणी स्वागत करावं. पत्रकार संघटना तालुका अध्यक्ष म्हणून या ठिकाणी कोकणे साहेब काम पाहतात. यानंतर बाबासाहेब गर्जे, मी क्रीडा संचालक वाकलकर सरांना या ठिकाणी विनंती करते की आपण सरांचे या ठिकाणी स्वागत करावं. यानंतर Sonpeth दर्शनचे संपादक किरण स्वामी आणि महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी तसेच राष्ट्रीय सेवा योजनेच्या सल्लागार समितीवरती कार्यरत असणारे किरण स्वामी सरांचे स्वागत करण्यासाठी मी रणखांब सरांना विनंती करते की आपण सरांचे या ठिकाणी स्वागत करावं. तसेच गणेश पाटील यांचे स्वागत करण्यासाठी मी चव्हाण सरांना विनंती करते की आपण गणेश पाटील सरांचे या ठिकाणी स्वागत करावे.
उमटणार नाही म्हणून ओळखू यावा झाला का?
सिद्धेश्वर गिरी यांचे स्वागत करण्यासाठी मी खासगी सरांना विनंती करते की आपण सरांचे या ठिकाणी स्वागत करावं.
ढासून लावलं घालून ठासून.
सर्व आपल्याला परिचित, वेळोवेळी आपल्या हाकेला दाद देणारे असे सर्व आपले पत्रकार बंधू या ठिकाणी आहेत. आशिष मुंडे सरांचे स्वागत करण्यासाठी मी डॉक्टर बापू आंधळे सरांना विनंती करते की आपण मुंडे सरांचे या ठिकाणी स्वागत करावं.
ठीक आहे.
त्यानंतर सोमनाथ नागुरे, आपल्या महाविद्यालयाचे विद्यार्थी, यावर्षीच्या राष्ट्रीय सेवा योजना कॅम्पमध्ये खूप छान पद्धतीनं कृषी क्षेत्रावरती त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. असे नागुरे सरांचं स्वागत करण्यासाठी मी सोनसळे सरांना विनंती करते की आपण सरांच्या या ठिकाणी स्वागत.
गुरु आहेत ना तुम्ही आमचे. नाही नाही नाही.
तसेच महादेव नरवटे या सरांचे स्वागत करण्यासाठी मी जाधव सरांना विनंती करते की आपण पत्रकार नरवटे सरांचे या ठिकाणी स्वागत करावं.